महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्यानंतर तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांना मी भेटतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मावळ तालुक्याचे अध्यक्ष गणेश खांडगे यांना आज भेटण्यासाठी मी आलेलो आहे. खरं तर ही कार्यकर्त्यांची, प्रमुख पदाधिकाऱ्यांची भेट आहे आणि गेले जवळपास तिसरी निवडणूक माझी या मतदारसंघामध्ये होते. त्यामुळं कार्यकर्त्यांना भेटणं, त्यांच्याप्रती विश्वास निर्माण करणं हे काम करतोय. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला समजेल, परंतु मी ठामपणे सांगतो, मावळ लोकसभा मतदारसंघातल्या साही तालुक्यामध्ये चांगला लीड, चांगलं मताधिक्य राहील आणि या माध्यमातून महायुतीचे घटक पक्षाचे सगळे कार्यकर्ते, सगळे नेते प्रामाणिकपणे चांगलं काम करतील.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.